Hello family, welcome back to the new vlog. असं जुनंच व्लॉग आहे हे. ॲक्च्युली आता आम्ही उन्हाळ्यामध्ये जाणार आहे गावी आणि खरंच माझी त तब्येत खूप बिघडून गेली. म्हणजे चार तीन चार दिवस तर मला अजिबात बरं वाटत नव्हतं, कारण याग वगैरे तुम्हाला तर माहिती आहे, सप्ताह चालू होता आपला आणि सप्ताहामध्ये याग असणं किंवा गुरुचरित्र पारायण असणं, लवकर उठणं, त्यामुळे थोडंसं टाईम चेंज झालं आणि ऊन खूप होता. सगळीकडेच ऊन यावर्षी जास्त आहे, दरवर्षीप्रमाणे यावर्षी खूपच ऊन आहे. त्यामुळे सगळे याग आपली तळमळ असते की आपण प्रत्येक याग अटेंड करायला पाहिजे. आता हे ललिता सहस्रनाम म्हणजे दुपारी पण पाठ वगैरे व्हायचे, परत सकाळी पारायण, त्यानंतर मग याग व्हायचे, परत पाठ व्हायचे, परत दुपारी परत पाठ व्हायचे, मग परत काहीतरी तळी भरणं म्हणा किंवा स सहस्रनाम म्हणा, कुंकुमार्चन म्हणा, या सगळ्या इतर सेवा व्हायचं. म्हणजे दिवसभर सेवा व्हायचं असं म्हणलं तरी काय हरकत नाही. त्यानंतर प्रहर सेवा असो किंवा मग संध्याकाळचं प्रदक्षिणा असो, म्हणजे एकदा घरातून गेलं की परत जेवणासाठी यायचं, म्हणजे दिवसभर शेड्यूल फुल बिझी होता एकदम. प्रदक्षिणा खूप एक फेस्टिवलसारखं वाटायचं, खूप छान वाटायचं, मस्त वाटायचं, एक प्रसन्न वातावरण वाटायचं.
ऐकबाळे तुझे मन जागृती तिथे करी दुःख सकळ त्यजोनी माझे बोल ठेवी म्हणे सांगितले.
खूप चांगल्या प्रकारे हौस मौसीनं खूप सेवा केली. त्यानंतर आजारी पण खूप पडून गेले एकदम अचानक. ऊनमुळे त्रास झाला मला आणि थोडंसं प्रॉब्लेम झालं, म्हणजे उन्हाळ्यामुळे पण मला म्हणजे झालं असं काही दोन चार प्रॉब्लेम एकदाच येऊन गेले मला.
हे दादा तू बघा, माझ्या मम्मीला बरं वाटणं गेलंय. मम्मी, मम्मी, काय झालं मम्मी?
पित्त वगैरे पण झाला होता, दगदग खूप झाली होती, ऊन पण लागलं होतं.
मम्मी, काय झालं?
कारण याआधी आम्ही ग्राम अभियानला वगैरे पण गेलो होतो दोन तीन दिवस उन्हामध्ये, त्यामुळे ऊन पण लागून गेला.
बघा किती बरं वाटणं गेलं माझ्या मम्मीला.
पण हां, शेवटी सगळं बरोबर होऊन गेला सगळं सेवा वगैरे.
आणि हे ना इकडे झोपलं आहे चांदणी.
पण शेवटी शेवट थोडंसं खूप मला त्रास झाला.
मग आज आम्हालाच काम करू लागे घराचं.
इवन मी स्वामी पुण्यतिथीच्या दिवशीसुद्धा माझी एवढी शक्ती नव्हती की मी जाऊ.
मम्मीला छान वाटणं गेले तर आम्हालाच काम करू लागे.
असं बसं कसं तरी सकाळी पारायण केला, म्हणजे त्या दिवशी कंप्लीट करायचं होतं, कारण साडेदहाची आरती झाली की मग साम स्वामी पुण्यतिथी आपलं ओव्हर झालं असतं.
पण चहा बनवू आलेत.
मग असं वेळही नव्हतं की मी नंतर जाऊ आणि नंतर गुरुचरित्र वाचन करू, त्यामुळे बसायची ताकद नव्हती.
मम्मीला बरं वाटणं गेलं म्हणून चहा पिणार आहे मम्मी आज.
पण असं असं कसं तरी स्वामींचं नाव घेऊन पूर्ण शेवटपर्यंत त्रेपन्न अध्याय संपेपर्यंत बसलं. त्यानंतर घरी आलं. मग इच्छा खूप होती जायचं म्हणून, पण नाही झालं, माझ्यात ताकद नव्हती एवढी की मी जाऊ म्हणून.
आज बघून घे.
मग त्या दिवशी साहेबांनी केला, आता जसं आहे तसं करावं लागणार आहे. त्यांनी आजारी पडले की मी, मी झाले की त्यांनी, म्हणजे बसायची सुद्धा अंगामध्ये ताकद नव्हतं.
काय झालं मी कसं वाटलं?
लूज मोशन वगैरे रात्रीपासूनच चालू झाले होते. तरी माझे एनर्जी ड्रिंक्स असो, ग्लुकॉन डी असो, लिंबू पाणी सगळं पिणं चालू होतं, तरी पण खूप जास्त थकवा होऊन गेला मला आणि खूपच थकून गेले मी.
कसं वाटलं मम्मी? बघूनच दिसू शकतं की कसं वाटलं.
तर पाव खातायत थोडंसं, इच्छा नाही आहे थोडी पण, पण गोळ्या वगैरे घ्यायचे होते मला. मग रात्री नऊ साडेनऊ एक दोन दिवस घरचे गोळ्या, घरचे जे ट्रीटमेंट आहे आपले ते सगळं यूज केला, पण बरंच वाटत नव्हतं.
हे सगळं मम्मीसाठी आम्ही आणून ठेवलंय. मम्मी याच्यातून एक पण नाही खाते, फक्त ब्रेड खाते, म्हणजे पाव जे पप्पाने आणलं होतं.
त्यामुळे मग रात्री साडेनऊ दहा वाजता डॉक्टरकडे गेलं. त्या दिवशी जास्त त्रास होऊ लागलं म्हणून मग डॉक्टरनी सांगितलं की गोळ्या औषध दिले आणि त्यानंतर म्हणलं की नाही झालं तर मग ॲडमिट करावं लागणार आहे. मग उतारा वगैरे जे आपण नॉर्मली करत असतो त्या पद्धतीनं, कारण याच्या आधी मला एक दोनदा झालं होतं असं उन्हामध्ये मध्ये म्हणजे जे आपण काही ओलांडतो काही गोष्टी तेमुळे त्यामुळे पण होतं अशा गोष्टी. तर एक दोनदा मला असा अनुभव आलेला आहे, त्यामुळे मग त्यांनी उतारा वगैरे काढायला लावले त्यांना. उतारा म्हणजे जसं आपण दृष्ट वगैरे काढतो तसं त्या पद्धतीनं. मग ते सगळं काढणं वगैरे झालं, थोडं ते पण केलं, थोडं औषध वगैरे पण केल्या, बरं झालं, ओके झालं.
बंद करा, करा बंद करा.
आणि फायनली आता मी गावी आलेले आहे. ॲक्च्युली आता हे व्हिडिओ एडिट करत आहे, गावातच एडिट करत आहे. तरी मला खूप दिवस एकदम अशक्तपणा, म्हणजे इच्छाच नाही आहे काही पण करायची, अंगात बिलकुल जीव नाही आहे असं फील होत राहायचं सारखं, कारण ते लूज मोशन तीन चार दिवस झाल्यामुळे कुठं ना कुठं मग ते भरून काढावं लागत असतं. दृष्ट काढणं हे पण तुम्ही काही वाटलं तुम्हाला अचानक काही आजारी वगैरे झालं तर काळी मोहरी, मीठ आणि मिरच्या हे सगळे एकत्र करून आपल्याला पुढून चार वेळा आणि मागून तीन वेळा असा हा उतारा काढायचा असतो. खूप फरक पडतो जर बाहेरची नजर दृष्ट काही ओलांडला असाल तुम्ही, तुमचं काही कौतुक पण केलं तरी ते दृष्ट नजर कोणाची लागून जाते. तर असं उतारा एकदा काढून बघायला हरकत नाही, खूप इफेक्टिव्ह आहे आणि मला दोन तीन वेळा खरंच खूप मला असं जादूसारखं काम केलेलं आहे हे, म्हणून मी करत असते. आता हे सगळं मी माझं डिपार्टमेंट काढून घेतलेलं आहे, कारण मला गावी जायचं आहे. गावी जायचं मग आपलं असतं ना की कोणत्या बांगड्या घेऊ, कारण आपण पूर्ण कबड घेऊन नाही जाऊ शकत तिकडे, त्यामुळे मोजकेच काहीतरी आपल्याला सामान घ्यावं लागतं. घ्यायचं आहे की आता कोणतं घेऊन जाऊ, हे घेऊ का ते घेऊ, ते सगळं सावरणं चालू आहे. आज आम्ही जाणार आहे गावी. बॅग पॅकिंग झालेली आहे. म्हणते आता ट्रायपॉड घेऊन जाऊ का नाही, पण तो थोडासा तुटलेला आहे.
चला गावी जाऊत. कपडे वगैरे भरले आता. आता जे मेकअपचे सामान आहेत आपले ते भरूया. म्हणलं काय इयरिंग्स, कारण गावाकडे गेलं की मग इकडे एवढे मोठे सामान असतात आणि गावाला गेलं की असं वाटतं की अरे हे आणलं नाही ते आणलं नाही, मग असं वाटतं की एकदा कपाटच ही उचलून घेऊन जायला पाहिजे, पण ते शक्य नाही.
हा ना,
मग आता नेमकं जे आपल्याला लागत असेल ते काही वस्तू आपण घेऊन जाऊया.
हा ना.
तब्येत अजिबात वा बरी वाटत नाही मला, अजून पण लूज मोशन चालूच आहे. काय माहिती ऊन एवढं खराब आहे ना, खूप खूप खराब आहे ऊन, म्हणजे एवढी तब्येत खराब होऊन चालली, अक्षरशः बसू वाटत नाही.
भर आता,
आता पण मला चक्कर येत आहे अशी.
भर आता बॅग.
आणि आता कपडे भरलेले आहेत. आल्यावरती असंही आपल्याला दसरा दिवाळी काढायचंच आहे, मग आल्यावरती बघूया. आणि कपडे वगैरे पॅकिंग झाली माझी. म्हटलं की थोडेसे जे आहे इयरिंग्स आहे, काही मेकअपचे सामान आहे तर ते भरून घेऊन जाऊया.
ते लय इम्पॉर्टंट आहे ना.
सकाळपासून केस इंचरले नाही आहे, कारण अशी तब्येत जरा लूजच वाटत आहे माझी. तरी पण आता आजचा तिकीट आहे, आज गुरुवारचा उपवास आहे, जेवून घेतले मी दुपारी, कारण मला चक्कर येत होते एकदम, त्यामुळे मी दुपारी जेवून घेतले. सगळं पॅकिंग झालेली आहे, ते आराम करत आहे. माझं थोडंसं राहिले, मग निघूया थोडंसं. उन्हामुळे ना अजिबात कुठं हलू वाटत नाही आहे, पण जावं तर लागणार आहे. <laughs> तर चला.
आता बरं, त्या दिवशी पण ॲक्च्युली मला थोडंसं बरं वाटत नव्हतं, तरी पण म्हणलं आता तिकीट काढलेलं आहे आणि मुलांचा धिंगाणा चालू आहे की उन्हाळ्यात म्हणजे दिवाळीला पण घेऊन जात नाही, उन्हाळ्यात पण जात नाही. एवढे दिवस म्हणले की आपण सप्ताह करून जाऊ, सप्ताही झालं तरी आता तुझी तब्येत खराब आहे अजून असंच तसंच. तुम्हाला माहिती आहे ना मुलांचं कसं असतं नाटके. आणि वर्षातून एकदा जाणं होतं, त्यामुळे मुलं पण खूप एक्सायटेड असतात. आणि आता झालं दोन जूनला तर त्यांचं स्कूल पण स्टार्ट आहे. मग म्हणे एकच महिना आम्हाला राहायला भेटणार आहे. चाललं होतं त्यांचं इमोशनल रडणं चालणं, त्यामुळे म्हणलं की चला आता आपली तब्येत काय कशी करा ना, चला आता निघू म्हणून. मग निघालं फायनली आम्ही गाडीमध्ये. आणि चला मग आता पुढचं व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार. गाडीमध्ये आले आणि गाडीमध्ये पण थोडं किरकिर येऊन गेल्या, कारण की दोन सीटवरती चार जण, मग त्यांनी एक्स्ट्रा पैसे घेतले अजून आमच्याकडून. मग आता आलेले आहे आम्ही इकडे हॉटेलमध्ये. जेवण झालं. माझा तर असा उपवास होता, मी थोडेसे साबुदाणा आणि थोडंसं शेंगदाणे वगैरे आणले होते ते खाल्ले. आणि मुलांसाठी मी पराठे आणले होते, आलूचे पराठे वगैरे, तर चटणी, तर ते खाल्ले त्यांनी. आता थोडंसं बसलेलं आहे बाजावरती, खूप छान वाटत आहे. फायनली आम्ही आमच्या उदगीरमध्ये आलेले आहे आणि ते मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. ऑटोमध्ये आता मी जाणार आहे मम्मीकडे, घरी जाणार आहे. तर मग नंतर आपण व्हिडिओ सुरू करूया, पाहूया काय काय आपण करणार आहे. लोणचं वगैरे पण मी आम्ही टाकणार आहे, जे पण आम्ही करणार आहे गावीकडे तुमच्यासोबत नक्की शेअर करू. तर व्हिडिओ पूर्ण बघून घ्या आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. कसा वाटला काही नाही मला नक्की सांगा. चला आता मी जाणार आहे मम्मीला आणि देणार आहे सरप्राईज. सगळेजण बसलेले, चेहरा बघा आमचा कसं होऊन गेलेला आहे झोपा काढून. आणि मी तर जेवलीच नाही आहे, आता लागली.